आता सकाळी आता दहा वाजता सगळे आमचे काँग्रेसचे राष्ट्रवादी काँग्रेसचे जे सहकारी आहेत ते तळगावतले आहेत ग्रामीण भागातले त्या सर्वा सर्व सहकारी आमदार माजी आमदार या सर्वांशी चर्चा आज करू त्यांचं सगळ्यांचं मत ऐकून घेऊ ज्यांच्या काय सूचना आहेत त्या ऐकून घेऊ आणि त्या ऐकल्यानंतर मग जयंतशी चर्चा करून मग योग्य घेऊ खर तर मोठ्या प्रमाणात जे आहे जळगाव मध्ये इच्छुकांची संख्या पाहायला मिळते विधानसभेमध्ये याबाबत आज काही चर्चा होणार आहे असं आहे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काय झालं आपल्याला कल्पना आहे अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा आमच्या महाविकास आघाडीच्या आल्या त्याच्यामुळे आता विधानसभेची जी, जी निवडणूक आहे त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शंभर टक्के राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता येणार अशा पद्धतीचं वातावरण आहे आणि अशा पद्धतीचं वातावरण असताना आता ज्या पद्धतीनं संपूर्ण जिल्ह्यामध्ये सुद्धा कोणत्या कोणत्या जागा मागायच्या सुद्धा मी चर्चा करू आणि जागा मागायची असेल तर कोण तिथे चांगले उमेदवार असू शकतात याची सुद्धा तात्ठ करू अनिल पाटलांनी वक्तव्य केलेलं आहे की शरद पवार गट आणि ठाकरे गट हे काँग्रेसला धोका देणार आहे आणि त्याच्यामुळेच काँग्रेसने सोबळा अनिल भाईदास पाटील गटातले सगळ्यांना कल्पना आहे की ज्या पद्धतीनं लोकसभेची निवडणूक आम्ही एकोप्याने लढलो काँग्रेस असो राष्ट्रवादी असो शिवसेना असो एको पॅने लढलो तिन्ही पक्षामध्ये आणि मित्रपक्षामध्ये अतिशय चांगला समन्वय होता आणि एकोप्याने लढल्यामुळेच आम्हाला हे यश आलं आणि पुढील निवडणूक सुद्धा काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेना आम्ही एकोप्याने लढणार आहे परवाच्या दिवशी आमची महाविकास आघाडीची बैठक झाली पवारसाहेब होते उद्धवजी होते काँग्रेसचे अनेक नेते होते त्याच्यामध्ये सुद्धा चर्चा झाली आणि या निवडणुकीमध्ये एकोबाहेर लढणार आहे आता अनिल भाईदास पाटलांनी काय वक्तव्य केलं त्यांनी आपल्या पक्षाच्या बद्दल पहिले पहा नितीन राऊत म्हणत आहेत की लोकसभेमध्ये सर्वात मोठा पक्ष हा काँग्रेस राहिलेला आहे सर्वात जास्त जागा काँग्रेस लढणार असं नितीन राऊत म्हणत ऐकून घ्या आमच्या याच्यात कोणता मोठा भाऊ नाही आणि कोणता छोटा भाऊ नाही हा ह्या भाजपच्या बाबतीत मोठा भाऊ आहे आम्ही छोटा भाऊ आहे आम्ही एवढ्या जागा लढणार तेवढ्या शेवटी महाविकास आघाडीची जी कमिटी आहे कोर कमिटी आहे कोर कमिटी, कमिटी एकत्र बसते त्यामध्ये प्रत्येक पक्षाच्या माध्यमातून तीन तीन प्रत्येक पक्षामध्ये तीन, तीन लोक राहतात तसेच नऊ दहा लोक बसून प्रत्येक मतदारसंघाची चर्चा करून त्याचा निर्णय आपला महाविकास आघाडीचा कोणता उमेदवार कोणत्या मतदारसंघात निवडून येईल हा निकास डोळ्यासमोर ठेवून आम्ही आमच्या तिकीटचं वाटप करू नेते आहात <coughs> एकंदरीत काँग्रेसने आता सर्वच जागांवर म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघांवर निवडणूक लढवण्याची तयारी पण जर शोधली आहे ते तसे त्यांनी इच्छुकांकडून अर्ज पण मागवले पण मात्र राष्ट्रवादीकडून आपण किती जागांची मागणी करणार आहात प्रत्येक पक्ष सर्वांची तयारी प्रत्येक मतदारसंघामध्ये आपलं पक्ष वाढलं पाहिजे या दृष्टीने काँग्रेसही काम करतं राष्ट्रवादी काम शिवसेनाही करत त्याच्यामुळे सगळ्यांची मागणी राहते की आम्हाला जास्त मिळालं पाहिजे शेवटी कोर कमिटी एकत्र बसून सर्व नेते एकत्र बसतील वरिष्ठ नेते आम्ही चर्चा करून कोणता उमेदवार कोणत्या पक्षाचा कोणता उमेदवार कोणत्या मतदारसंघातून निवडू शकतो याची चाचपणी करून तसाच निर्णय घेतील कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या काँग्रेसला किती मिळाल्या राष्ट्रवादीला किती मिळाल्या शिवसेनेला किती मिळाला हा दुर्जी प्रश्न निकष महत्वाचा आहे की निवडून येणार उमेदवार त्याची आम्ही निवड घेऊ खडसेंच्या आपले माजी मंत्री किंवा कार्यकर्ते नाराज असल्याचा नेमकी खडसेंची भूमिका अद्यापही पश्चिम त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये का हो मोठा नम्रम निर्माण होत ठीक आहे स्वतःची भूमिका एक त्यांच्या खडसेच्या विषयी पण चाललेली चर्चा नाही त्यांच्या मुलीवर त्यांची जी कन्या आहे ती आमच्या महिलाची राज्याचे अध्यक्ष आहे चांगल्या पद्धती राज्यामध्ये काम करतात पण जळगाव जिल्ह्यात नाही झालं ठीक आहे त्यावर काही चर्चा किंवा सगळ्यांचं मत माहिती शरद पवार गटामध्ये बरेचसे जे बाहेर पडलेले लोक होते ते परत शरद पवारांना घेऊन येत आहेत बी आर एस मध्ये गेलेले भारत ते आज परत येतात अरे निए बाबा लोकसभेच्या निवडणुकी लाईन लागलेली आहे अनेक जिल्ह्यात अनेक नेते आता कुणाला घ्यायचं कुणाला नाही हा प्रश्न शेवटी पवार साहेब आमचा तर सगळ्यांचा आगडं होत जे गेले त्यांना घेऊच नाही अशा पद्धती पण शेवटी आता वरिष्ठ नेते एकत्र बसून काय करायचं मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी काँग्रेस जो पवारसाहेबांचा पक्ष आहे त्या पक्षामध्ये मुख्य येण्यासाठी मुख्यप्रधान पवार अनेक नेते काही नाही ने अनेक मंत्र्यांचा आमदार मंत्री नाही मंत्र्यांकडे येणारी नाही काही मोजके आमदार असतील काहीतरी वरिष्ठ नेते आहेत त्या रुग्णालय घेणार नाही अशा प्रतिचिंता आमच्या पक्षाची तुमचे माजी मंत्री आहेत पाटील आपले त्यांनी सांगितलं होतं मागच्या अनिल पाटील अनिल वैदास पाटील जे आहेत ते भाजपमध्ये जातील असा दावा त्यांनी केला होता ते मला काय वाटतं असं आता पुढे त्यांच्या पक्षामध्ये त्यांचा जो भारतीय जनता पार्टी आहे एकनाथ शिंदेचा पक्ष आहे अजितदादाचा पक्ष आहे